नमस्कार, Gaon Darpan 24 news channel मध्ये आपले स्वागत आहे. श्री उद्धेश्वर यात्रा महोत्सव सावरगाव, तालुका देवणी, जिल्हा येथे संपन्न. स्वप्न भंगले संसाराचे या नाटकाचा प्रयोग सावरगावचे आदी ग्रामदैवत श्री उद्धेश्वर यांच्या 136व्या यात्रेनिमित्त नाट्यप्रेमी हौशी कलावंतांनी मेजवानी सादर केली. या नाट्यपुष्पाचे लेखन श्री किशन गोविंदराव कापडे यांनी केले असून हे नाट्यपुष्प रसिक मायबाबांच्या काळजांवर अधिराज्य गाजवत अप्रतिम गीतसंगीताची उधळण करत नाटकाचा प्रयोग पार पडला. या हेमाडपंथी श्री उद्धेश्वराच्या नगरीला नाट्य परंपरेचा वारसा असलेल्या उद्धेश्वर नाट्यमंडळ, सावरगाव, तालुका देवणी, जिल्हा लातूर, संपूर्ण सावरगावकर वासियांना अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उदगीर यांच्याकडून अक्षरवंदना व श्री गणेशाची मूर्ती देऊन सन्मानार्थ गौरवण्यात आले. हा सन्मान खरं तर आमच्या नाट्य मंडळासाठी व गावासाठी माथ्यावरील अभिमानाचा तोराच आहे. खरोखरच यांचे आभार मानावे तितके कमीच आहेत, कारण आमच्यासारख्या नवख्या कलावंताने काहीतरी करण्यासाठी लेखणी व कला उराशी घेऊन कलेच्या सागरात झेप घेऊ पाहणाऱ्या रंगकर्मीस आशेचे बळ देऊन व पाठीवर शाबासकीची थाप देणाऱ्या, आमच्या गावचा गौरव करणारे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उदगीर याचे अध्यक्ष बसवराज पाटील नागराळकर, विशेष निमंत्रित श्री प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा, जिल्हाध्यक्ष अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा लातूर, प्राध्यापक गौरव जेवळीकर, श्री धनंजय गुडसूरकर, डॉक्टर संजय कुलकर्णी, डॉक्टर कालिदास बिरादार, सौ दीपिका पाटील, सौ अश्विनी निवर्गी, सौ हर्षदा भारती, श्री रमेश कोतवाल, श्री प्रशांत पाटील दवन हिप्परगेकर, श्री गजानन बोपणीकर, श्री काशीनाथ गरीबे, श्री अजित बेळकोणे, श्री मुकेश सुडे, श्री धनराज बिराजदार, श्री मुकेश जाधव, श्री औदुंबर पांचाळ होनाळीकर, श्री नरसिंगराव बिरादार सर व अनेक प्रतिष्ठित व्यक्ती व समस्त गावकरी मंडळींच्या उपस्थित हा कार्यक्रम दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी संपन्न झाला. ह्या नाटकातील सर्व कलाकार व गीतकार व संगीतकार सर्वांचं कौतुक करावं तितके कमीच आहे.
अनेक वर्षापासून चालू असलेली ही परंपरा अनंत काळपर्यंत चालत राहो हीच उद्देश्वर चरणी प्रार्थना करीत या नाट्यमंडळाचे माजी कलाकार, ज्यांनी नाटकासोबतच प्रवास कलाकारांपासून गावातील पहिल्या लेखकांपर्यंत व चित्रपटसृष्टीतही आपली छोटीशी कारकीर्द जोपासून अनेक लिखाणांसह लाडकी, गोंधळ 19, गैरसमज, फिरकी असे लघुपट निर्माण केले, असे श्री संभाजी शिवाजी गिरी यांनी गावदर्पण या आमच्या न्यूजसोबत बोलताना आपल्या गावची दिमाखदार ओळख करून दिली व माझ्या गावाला कलेचं माहेरघर म्हणालो तर वावगं ठरणार नाही, कारण ज्या गावात प्रत्येक घरात कलाकार आहे ती कला अशीच वाढत राहो हीच इच्छा व्यक्त केली. धन्यवाद. Gaon Darpan 24 news channel, मुख्य संपादक विनोद रोजतकर.
जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही. वाटेल ते करेन आणि जेलमधून तुला सोडून आणेन. मी येत आहे अजय, येत आहे.
फसव्या पती प्रेमात मंत्रमुग्ध झालेली सर्जेराव पाटलाची दुसरी मुलगी सिंधू, या सिंधूच्या भूमिकेत गणेश पंडितराव भुकेवार.
बहिणीच्याच घरी येऊन बहिणीच्याच संसाराची राख रांगोळी करणारी.